नांदेपुरा रोड के पास गोकुल धाम, गोकुल धाम वन बेहद विकसित होने वाले लेआउट है, तेजी से विकसित हो रहे हैं. तो अपने सपनों का आशियाना बनाने के लिए जल्द से जल्द यहाँ पर प्लॉट बुकिंग कीजिए, क्योंकि प्लॉट यहाँ पर बहुत कम बचे हैं.
महत्त्वाची आणखी एक गोष्ट की आपण जीवनामध्ये या मनुष्य देहामध्ये आलो, खूप खूप पुण्याई प्राप्त झाल्यानंतर या मनुष्य जन्मात आलो आहे. पाप पुण्यम समम कृत्वा नरयोनिशी जायते, म्हणजे पाप पुण्याचं पारडं जेव्हा समसमान झालं तेव्हा कुठं आपण या मनुष्य देहात आलो आहोत. एवढा मोठा दुर्लभ अशा प्रकारचा मनुष्य, दुर्लभो मनुष्य देहा, दुर्लभो मनुष्य देहा देहिनाम क्षणभंगुरः, अशा प्रकारचा दुर्लभ आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला आहे. तर या नरदेहात केवळ आपल्याला जगणे, संसार करणे, प्रपंच करणे, नोकरी करणे, विद्या घेणे वगैरे एवढाच या जीवनाचा मर्यादित अर्थ नाही. या जीवना हे जीवन जे आपल्याला जे भगवंतांनी दिलं आहे ते निजात्म प्राप्ती लागूनी देवे केली मनुष्योनी. भागवत म्हणते की आप मी कोण आहे हे समजण्याकरता म्हणून हा मनुष्य जन्म तुम्हाला प्राप्त झाला, आणि मी कोण आहे आणि मी कसा परम परमात्म्यापर्यंत पोहोचेल किंवा परमात्म्याशी एकरूप होण्याकरता हा मनुष्य जन्म दिला आपल्याला. एकदा आपल्या हातून हा निघून गेला तर परत प्राप्त व्हायचं नाही. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी एतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा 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 हा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त होणार नाही. मग हा मनुष्य जन्म जर प्राप्त झाला तर आपल्याला प्रपंच तर करणेच आहे. आपण आलो या ठिकाणी तर सगळं आपला व्यवहार, आपलं सगळं सगळं काम, प्रपंच, मुलं बाळं हे तर करणं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त एक आपल्याला काम करत आहे आणि ते काम म्हणजे पांडुरंगाचं स्मरण, विठ्ठलाचं स्मरण, पांडुरंगाचं स्मरण. कोणत्याही देवतेचं स्मरण केलं तरी चालेल, असं काही नाही. परंतु पांडुरंग हा सोपा देव आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची, न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. म्हणून भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्या या कलियुगामध्ये अगदी सोपं साधे जर कोणतं ईश्वरप्राप्तीचं साधन असेल तर ते परमात्म्याचं नामस्मरण आहे.
पांडुरंगाचं नामस्मरण आहे. कृतेय ध्यायते विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यानाम कृते द्वापारे परिचर्यानाम कले तत् हरिकीर्तना. कलियुगामध्ये केवळ आणि केवळ मनुष्य नामस्मरणाने तरून जातो. कृतय ध्यायते विष्णू, कृतयुगामध्ये भगवान महाविष्णूचं ध्यान होतं. त्रेतायाम यजतो मखई म्हणजे यज्ञयाग होते. द्वापारे परिचर्या नाम, द्वापार युगामध्ये पूजा अर्चन होतं आणि कलियुगामध्ये भगवंताचं नाम स्मरण. हरे नाम हरे नाम केवलम कलो नास्तेव नास्तेव गतिरन्यथा. कलियुगामध्ये दुसरा कोणताही सुलभ मार्ग नाही एका पांडुरंगाच्या नामाशिवाय. आणि म्हणून परमात्म्याचं मनापासून स्मरण केलं पाहिजे. सर्व शास्त्र, सर्व पुराण, वेद सगळ्या सगळ्यांचं एकच एकच म्हणणं येतं की परमेश्वराचं चिंतन करा. वेदे रामायणे शास्त्रे पुराणे भारते तथा आदो मध्ये तथा अंते हरी सर्वत्र गीयते. हरीचंच भजन करा. वेदे रामायणे शास्त्रे पुराणे भारते तथा आदो मध्ये तथाच अंते हरी सर्वत्र गीयते. हरीचंच भजन करा. शुकाचार्य महाराज म्हणतात की आलोड्यम सर्व शास्त्राने विचारम च पुन्हा पुन्हा इदमेकम सुनिष्पन्नम ध्येयो नारायणा सदा. भगवंताचंच ना नामस्मरण करा, श्री नारायणाचं नामस्मरण करा, पांडुरंगाचं नामस्मरण करा. नामस्मरण कोणाचं करायचं हा भाग दुय्यम आहे. ज्याचं ज्याचं दैवत जे असेल ते त्याप्रमाणे त्यांनी करावं. परंतु परंतु भगवंताचं नामस्मरण, भगवंत एकच आहे, एकमेव अद्वितीयम ब्रह्म, एकच देव आहे. देव वेगळे नाहीत, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी वेगवेगळी रूपं धारण केली आहे, म्हणून त्यांना वेगवेगळा नामाभिधान नामाभिधान आहे. बाकी वस्तुता काय तर चैतन्य एकच आहे, परमात्मा एकच आहे, परमात्मा वेगळा नाही, फक्त वेगवेगळ्या रूपाने तो प्रगट झालेला आहे. कधी शिव झाला, कधी विष्णू झाला, कधी ब्रह्मा झाला, देवदेवता झाला, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळे त्यांनी अवतार घेतले. म्हणून भगवंत इतके वेगळे नाहीत आहे, एकच तत्व वेगवेगळ्या रूपाने हे साकारलेलं आहे. त्यामुळे भेदभाव करण्याचं काही कारण नाही. आपल्या इष्टदेवतेचं, आपल्या कुलदेवतेचं आणि नामस्मरण करायचं. ते सर आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारा केशवम प्रति गच्छति. आकाशातून पडलेलं पाणी जसं पृथ्वीवर पडो, घरावर पडो, झाडावर पडो, आणखी कुठे पडो, ते जातं समुद्राला. त्याप्रमाणे कोणत्याही परमात्म्याचं नामस्मरण असो ते पांडुरंगापर्यंत पोहोचतं. म्हणून भेद करण्याचं कारण नाही. पांडुरंगाचं मनापासून स्मरण करा आणि जीवन कृतार्थ करा.